नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, झाडी डोंगरवाले शहाजीबापू पाटलांचा पंधरा झिरोनी सुपडा साप. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिंदेगटाचे माजी आमदार आणि नेते असलेले शहाजीबापू पाटील यांना सर्वात मोठा धक्का सांगोल्यामधील या निवडणुकीमध्ये झाला. दारुण पराभव, पंधरा शून्यने त्यांचा प्रचंड असा मोठा पराभव झाल्याने शिवसैनिकांनी उधळला गुलाल. गेल्या अडीच ते तीन वर्षापासून राज्यात शहाजीबापू पाटील हे प्रसिद्ध झाले. एकनाथ शिंदे यांच्यासोबत गुवाहाटीला गेले आणि तेथील त्यांनी जो डायलॉग अख्ख्या राज्यात फेमस झाला तो म्हणजे झाडी डोंगरचा. त्यानंतर त्यांना प्रसिद्धी मिळाली आणि प्रसिद्धी डोक्यात गेली. त्यानंतर त्यांचा विधानसभेवर प्रचंड असा दारुण पराभव झाला आणि त्यांनी विधानसभा निवडणूक होण्या अगोदरच एक महत्त्वाची घोषणासुद्धा केली होती की माझा पराभव झाला तर मी चौकात फाशी घेईन. परंतु त्यानंतर त्यांचा पराभव झाला आणि त्यानंतर त्यांच्या मतदारसंघात म्हणजेच सांगोला सोलापूर जिल्ह्यातील या मतदारसंघामध्ये आता ज्या काही निवडणुका त्यानंतर झाल्या त्यामध्ये प्रचंड असा पराभव बघायला मिळाला. कारण त्यांनी जे काही म्हटलं ते होतं त्यावर ते कधीही ठाम राहिलेले नाहीत आणि विकासाच्या काही गोष्टी केल्यानं काही के केलं, परंतु प्रत्येक ठिकाणी सभेत त्यांनी अनेकांचा जो उद्धार केला त्यामुळेच त्यांचा पराभव झाला. काल आलेल्या निवडणुकांमध्ये म्हणजेच सांगोला तालुक्यातील चार सोसायटीच्या निवडणुका या महत्त्वाच्या होत्या आणि मोठ्या गावांच्या ज्यामध्ये मतदारसंघ आहेत अशा या महत्त्वाच्या निवडणुका शहाजीबापू पाटील पाटलांच्या सर्वच उमेदवारांचा पराभव झाला. पंधरापैकी पंधरा उमेदवार हे शहाजीबापू पाटलांनी शिंदे गटाचे उभे केले होते. त्यांचा सर्वात मोठा पराभव झाला आणि त्यांच्या विरोधात जे शेकापचे उमेदवार होते असे महाविकास आघाडीचे उमेदवार होते त्यांना विजय झाला. त्यामुळे शहाजीबापू पाटील यांचं राजकारण सांगोला मतदारसंघात संपलं आहे का असा विचार करावा लागेल. आणि याच विजयानंतर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या. तसेच उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या विजयाच्या सुद्धा घोषणा दिल्या. त्यामुळे आता हा झालेला मोठा पराभव शहाजीबापू पाटील यापुढे काय करतात याकडे लागलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शहाजीबापू पाटील यांचं राजकारण संपलं आहे का? तुम्ही जर उद्धव ठाकरे यांच्या समर्थन असाल तर कमेंटमध्ये नक्कीच जय शिवसेना किंवा उद्धव ठाकरे समर्थक असं कमेंटमध्ये नक्की लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.